मंडळी नमस्कार. म्युच्युअल फंड लर्निंग सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे की म्युच्युअल फंडमध्ये नॉमिनेशन ची फॅसिलिटी असते का, म्हणजे वारसा नोंद करण्याची फॅसिलिटी असते का? तर याचं उत्तर आहे की हो. नॉमिनेशन फॅसिलिटी ही फोलिओ लेवलला, म्हणजे प्रत्येक AMCतर्फे जे काही तुमची इन्व्हेस्टमेंट होते त्याच्यात फॅसिलिटी असतेच. आणि मी असं म्हणेल की ह्या फॅसिलिटीचं आता सेबीने मॅन्डेटरी केलेलं आहे. नॉमिनेशनचे आयडेंटिटी प्रूफ, म्हणजे आयडेंटिटी नंबर वगैरे तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करण्यापूर्वीच मेन्शन करावे लागतात. त्यामुळे नॉमिनेशन फॅसिलिटी आहे आणि त्याचा नक्कीच सगळ्यांनी फायदा घेतला पाहिजे. कारण जर काही अघटित घडलं तर तुमच्या वारसांना तुमची जी गुंतवणूक आहे ती पूर्णपणे ट्रान्सपरंटली पूर्णपणे ट्रान्सफर करता आली पाहिजे. म्हणून प्रत्येक ज्यांनी गुंतवणूक केलेली आहे त्यांनी नॉमिनेशन करणं अत्यंत गरजेचं आहे. जर तुम्ही गुंतवणूक यापूर्वी केली असेल आणि त्याच्यात जर नॉमिनेशन केलेलं नसेल तर तुम्ही अजूनही नॉमिनेशन करू शकता, जेणेकरून भविष्यात गरज पडल्यास तुमच्या नॉमिनीला तुमची सगळी गुंतवणूक सहज सुरक्षितपणे ट्रान्सफर करता येईल. त्या बाबतीत तुमचे आणखी काही प्रश्न असतील तर मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. मी त्याचा उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल. Thank you.